राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. गँगरेपच्या घटनेने दिल्ली पुन्हा हादरली. धावत्या बसमध्ये विवाहितेवर गँगरेप. नवे आयुक्त खोडवेकर आजपासून रुजू होणार. यशवंत महाविद्यालयात आज संगणकशास्त्र आंतरराष्ट्रीय परिषद. मौजे ब्रम्हपुरी गोदावरी नदीच्या पात्र परिसरात कलम 144 लागू. महापालिकेच्या वेळकाढू धोरणाने 1856 घरकुलांचा निधी गेला परत. आता बातमीपत्र विस्ताराने. धावत्या बसमध्ये सामूहिक बलात्कार झाल्याचं आणखीन एक प्रकरण समोर आलं आहे. उत्तर प्रदेश रोडवेजच्या बसमध्ये ड्रायव्हर आणि कंडक्टरने बलात्कार केल्याचा आरोप एका विवाहितेने केला आहे. विवाहितेने कंजोळ परिसरातून दादरीला जाण्यासाठी बस पकडली होती, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र तिने लक्ष न दिल्यामुळे ती दिल्लीत पोहोचली. महिलेने तक्रारीत तिला दादरीला न उतरू देऊन ड्रायव्हर आणि कंडक्टरने बलात्कार केल्याचा आरोप केला आहे. 16 डिसेंबर 2012 रोजी दिल्लीत धावत्या बसमध्ये झालेल्या गँगरेपनंतर देशभरात तीव्र संतापाची लाट उमटली होती. नांदेड महानगरपालिकेचे नवे आयुक्त म्हणून IAS अधिकारी सुशील खोडवेकर आज सकाळी रुजू होणार आहेत. दरम्यान मावळते प्रभारी आयुक्त डॉक्टर निशिकांत देशपांडे यांनी रविवारी दिनांक 8 फेब्रुवारी रोजी दुपारी प्रभारी आयुक्त व अप्पर आयुक्त या दोन्ही पदाचा पदभार सोडताना नांदेडलाही निरोप दिला. स्वतः कार्यमुक्त होण्या अगोदर डॉक्टर देशपांडे यांनी त्याचबरोबर बदली झालेले मनपा उपायुक्त राजेंद्र खंदारे यांनाही परभणीला जाण्यासाठी कार्यमुक्त केले आहे. तत्कालीन आयुक्त जी श्रीकांत यांची सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी बदली झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातून मनपात अपर आयुक्त म्हणून रुजू झालेले डॉक्टर निशिकांत देशपांडे यांच्याकडे आयुक्तपदाचा अतिरिक्त कार्यभार होता. परंतु आधी हिंगोलीत रोहयो जिल्हाधिकारीपदी तर नंतर जलसंपदा मंत्रालयाचे खासगी सचिव म्हणून बदली झाली. गेल्या 4 फेब्रुवारी रोजी डॉक्टर देशपांडे यांनी मंत्रालयात जाऊन खासगी सचिव पदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर शासनाने जव्हार येथे सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम पाहणारे सुशील खोडवेकर यांची नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या आयुक्तपदी बदली केली आहे. ते आज सकाळपासूनच रुजू होणार आहेत.
नांदेड येथील श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटी संचालित यशवंत महाविद्यालयामध्ये आजपासून संगणकशास्त्रामध्ये दुसरी आंतरराष्ट्रीय परिषद होणार आहे. दिनांक 9, 10 व 11 फेब्रुवारी या 3 दिवस चालणाऱ्या या परिषदेमध्ये संगणकशास्त्र, सुसूचन आणि माहितीशास्त्रातील उद्योन्मुख प्रवाह या विषयावर आंतरराष्ट्रीय स्तरावरील अनेक मान्यवर आपले निबंध सादर करणार आहेत. या परिषदेमध्ये जपान येथील युसुके नोजिमा, कोरिया येथील डॉक्टर किम युहान, ब्रिटन येथील जॉन पोर्डॉल, हेरी सलोमन, संगीता आदातिया हे सहभागी होणार आहेत. याचबरोबर IIT Bhubaneswar येथील वैज्ञानिक डॉक्टर गणपती पांडा यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. मोजे ब्रह्मपुरी येथील गोदावरी नदी पात्र परिसरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चे कलम 144 प्रमाणे नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नदी पात्रातील परिसर प्रतिबंधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले आहे. त्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयाने आदेश निर्गमित केले आहेत. या बंदी आदेशात म्हटले आहे की फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चे कलम 144 नुसार प्राप्त अधिकारांचा वापर करून सेतुसीमा पूर्वेस वाजेगाव कोल्हापुरी बंधारा, पश्चिमेस नांदेड ते देगलूरकडे जाणाऱ्या रोडवरील जुना पूल, दक्षिणेस गोदावरीचे नदीचे पात्र आणि उत्तरेस चिला दर्ग्याची संरक्षण भीत यामधील जागा 31 जानेवारी रोजीपासून ते शनिवार 28 फेब्रुवारीच्या मध्यरात्रीपर्यंत फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चे कलम 144 प्रमाणे प्रतिबंधित क्षेत्र म्हणून जिल्हा दंड अधिकारी धीरज कुमार यांनी घोषित केले आहे. हा आदेश शासकीय कर्तव्यावरील अधिकारी व कर्मचारी तसेच ज्यांना जिल्हाधिकारी नांदेड व पोलीस अधीक्षक नांदेड यांनी परवानगी दिली अशा व्यक्तींना लागू राहणार नाही. शहराच्या विकासासाठी नांदेड महानगरपालिकेच्या BSUPच्या योजनेतून सुमारे 22,849 घरकुले मंजूर झाली होती. ही घरकुले 31 मार्च 2015 पर्यंत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आहेत, परंतु निर्धारित वेळेत ही घरकुले बांधणे शक्य नसल्याने केंद्र शासनाने या योजनेतील 1856 घरकुले रद्द केली आहेत. महानगरपालिकेला दिलेली निर्धारित तारीख 31 मार्च असल्याने महानगरपालिकेने कंत्राटदारांची संख्या वाढविली आहे, परंतु वेळेचा अभाव व अपुरा पाणी पुरवठा यामुळे ही योजना पूर्णत्वास नेण्यास अडथळे येत असताना लाभार्थ्यांकडून निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याच्या तक्रारी देखील चढल्या आहेत. उत्तर नांदेड भागात अनेक ठिकाणी पाणीपुरवठा नसल्याने घरकुल बांधकामात अडथळे होत आहेत. नांदेड महानगरपालिकेने आतापर्यंत 4325 घरकुलांचे बांधकाम पूर्ण केले असून 2982 घरकुलांचे बांधकाम प्रगतीपथावर आहे. वाढत जाणाऱ्या पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेने एकूण 3686 घरकुले बांधण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. ही घरकुले पूर्ण करण्याची अंतिम तारीख जरी 31 मार्च असली तरी देखील महानगरपालिका मात्र 31 मार्च नंतरही कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे या तारखेआधी बांधकाम सुरू करण्याचा प्रयत्न महानगरपालिकेच्या वतीने होत आहे. आज असणारी काही वाढदिवस: विजय कुमार, अजय जगताप, हर्षद भोसले, अनर्व फ्लोर, अनमोल जैन या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. गँगरेपच्या घटनेने दिल्ली पुन्हा हादरली. धावत्या बसमध्ये विवाहितेवर गँगरेप. नवे आयुक्त खोडवेकर आजपासून रुजू होणार. यशवंत महाविद्यालयात आज संगणकशास्त्र आंतरराष्ट्रीय परिषद. मोजे ब्रह्मपुरी गोदावरी नदीच्या पात्र परिसरात कलम 144 लागू.
महापालिकेच्या वेळ काढू धोरणाने 1856 घरकुलांचा निधी गेला परत. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.